नमस्कार, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. उन्हाळी वाळवण सिरीजमधली आपली ही चौथी रेसिपी पोह्यांची बॉबी. तुम्ही पाहू शकाल दोन ते तीन पट फुगते आणि खूपच खमंग आणि खुसखुशीत होते. कालच्या रेसिपीत आपण पोह्यांचे पळी पापड बघितले, आज आपण पोह्यांची बॉबी पाहणार आहोत. खरंच ही खूप म्हणजे खूपच खमंग लागते खायला आणि खूप कमी मेहनतीत तयार होते, त्यामुळे लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा, त्यामुळे काय होईल, माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. लगेच आपण ही पोह्यांची बॉबी कशी बनवायची हे पाहूयात. पोह्यांची बॉबी बनवण्यासाठी आपल्याला एक कप पोह्यांचं पीठ घ्यायचं आहे. पोहे आपल्याला स्वच्छ चाळून निवडून घ्यायचे आहे, त्यानंतर ते भाजून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याचं पीठ बनवायचं आहे. तसेच पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर या पिठाची सविस्तर कृती हवी असेल तर कालच्या रेसिपीत आपण हे पोह्यांचं पीठ कसं बनवायचं हे पाहिलेलं आहे, त्यातलंच इथे मी एक कप पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर पूर्ण रेसिपी पाहायची असेल तर कालच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथे जाऊन तुम्ही कालची रेसिपी पाहू शकता. आता आपल्याला या पिठाची उकड घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला एक कप पीठ घेतलेलं आहे तर दोन कप पाणी घ्यायचं आहे. दोन कप पाणी मी पातेल्यात घातलेलं आहे. त्यात आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एका छोट्या चमच्याने वन फोर्थ चमच्यापेक्षाही कमी हिंग घालायचं आहे. पाऊण चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे आणि अर्धा चमचा जिरे आणि ओव्याची पावडर आपल्याला यात घालायची आहे. तसेच एक छोटा चमचा भरून तेल घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तोवर लगेच या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. या पाण्याला उकळी आली की अर्धा मिनिट फक्त आपल्याला हे पाणी उकळू द्यायचं आहे. त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि लगेच यात पोह्यांचं पीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळ वाटत असेल तरी नंतर हे जसं जसं आपण व्यवस्थित मिक्स करीत जाऊ तसं तसं हे घट्ट होत जातं आणि थोडंसं थंड झालं की अजूनच घट्ट होतं. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशीपेक्षा तुम्ही पाहू शकाल हे घट्ट झालेलं आहे. ही पोह्यांची पावडर आहे त्यामुळे लवकर घट्ट होते, कारण पोहे पाणी शोषून घेतात. सर्व पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्याला लागलेले पीठ देखील यात काढून घेते आणि आता यावरती झाकण ठेवून दहा मिनिटासाठी या पिठाची एक वाफ काढून घेते. दहा मिनिटं झालेले आहेत. लगेच हे पीठ मी आता एका पॉलिथिन बॅगमध्ये ओतून घेते अशा प्रकारे. आणि हे पीठ आता आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, यामुळे हाताला जास्त चटकेही बसत नाही आणि पॉलिथिन बॅगमध्ये घातल्यामुळे पीठ छान मऊ होतं, तसेच मेहनतही कमी लागते. तुम्ही पाहू शकाल हे छान मऊ झालेलं आहे. हे मी आता बॅगमधून काढून घेते आणि हाताने देखील याला थोडंसं मळून घेते, मऊ करून घेते. जेवढं आपण हे पीठ जास्त मळून घेऊ तेवढी बॉबी छान फुलते, त्यामुळे पीठ आपल्याला व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे. किमान पाच ते सात मिनिट तरी पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता पीठ व्यवस्थित मळून झालं की लगेच आपल्याला साच्यात पीठ भरून घ्यायचं आहे. साच्याला बिलकुल तेल वगैरे लावलेलं नाही मी. आता तुमच्याकडे जर बॉबी बनवण्यासाठीची प्लेट नसेल तर तुम्ही याच्या कुरड्या देखील बनवू शकता, तसेच या मिश्रणाची चकली देखील बनवू शकता, तसेच याचे पापड देखील बनवू शकता तुम्ही. खूप छान फुलतात. पीठ मी साच्यात व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. लगेच साचा पॅक करून घेते. लगेच आता आपण बॉबी तयार करून घेऊयात. एका प्लास्टिक शीटवरती मी आता ही बॉबी बनवून घेते. बॉबी आपल्याला जास्त मोठी मोठी बनवायची नाही आहे, नाहीतर मग बॉबी तळताना प्रॉब्लेम होतो, कढईत जागा राहत नाही. तसेच तुम्हाला असं वाटत असेल की ही बॉबी एकमेकांना चिटकेल, परंतु नाही, ही आपल्याला सेपरेट करता येते नंतर. किती सोपी आहे ही बॉबी बनवायला तुम्ही पाहू शकाल आणि पापडपेक्षा खूप कमी वेळ लागतो याला बनवायला. आता आपण याला सेपरेट करून घेऊयात. बिलकुल चिटकत नाही आहे हे, तुम्ही पाहू शकाल. अशाच प्रकारे मी राहिलेली सर्व बॉबी बनवून घेते. सर्व बॉबी मी बनवून घेतलेले आहे. आता आज मी ही फॅन खालीच वाळवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हात एक पूर्ण दिवसभर वाळवून घेणार आहे. बॉबी मी पूर्ण एक दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकाल ही मस्त वाळलेली देखील आहे आणि आपल्या एक कप पोह्याच्या पिठात एवढी सारी बॉबी तयार झालेली आहे. आता ही खूप छान फुलते देखील, मी तुम्हाला तळून देखील दाखवते. बॉबी तळण्यासाठी तेल आपल्याला अगोदर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यात बॉबी घालायचे आहे. काही सेकंदातच तुम्ही पाहू शकाल बॉबी किती छान फुललेले आहे. तर आता बॉबी काढून घ्यायचे आहे, यातलं सर्व तेल निथळून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने अगदी बिलकुल कोरडी होते ही, बिलकुल तेलकट होत नाही. दुसरी बॅच देखील तुम्ही पाहू शकाल खूप छान फुगलेली आहे. मुलांना विकतचे कुरकुरेचे पाकिट वगैरे देण्यापेक्षा तुम्ही अशी बॉबी बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तळून देऊ शकता. खूप छान लागते, मुलांनाही खूप आवडेल, मुलांनाच काय सगळ्यांनाच खूप आवडेल. त्यामुळे या उन्हाळ्यात ही पोह्यांची बॉबी नक्की बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आता तुम्ही पाहू शकाल मगाशी तेलकट वाटत होती, आता बिलकुलच तेलकट नाही आहे, बिलकुल तेलकट होत नाही आणि डबल ते टिबल फुगलेले आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि खायलाही ही खूपच खमंग लागते, तुमचा विश्वास बसणार नाही. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. त्यामुळे या उन्हाळ्यात ही बॉबी नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच पुन्हा भेटूया तसेच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.